बीडचं पार्सल बीडला परत पाठव, आमच्यात हिंमत आहे, असा सज्जड इशारा धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत Ram Satpute यांना दिला होता. सातपुते हे लोकसभेपाठोपाठ विधानसभेला पराभूत झाले. खासदार धैर्यशील मोहितेंनी आपला शब्द खरा करून दाखवला. दोन्ही पराभव सातपुतेंच्या जिवारी लागले. तेव्हापासून ते मोहिते कुटुंबाविरोधात आक्रमक भूमिका घेत आहेत. रणजितसिंह मोहिते हे त्यांच्या रडारवर आहेत. भाजपकडून ते विधान परिषदेवर आहेत. रणजितसिंह मोहिते यांनी दोन्ही निवडणुकीत पक्षविरोधात कारवाई केली, त्यामुळं त्यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी करतात. Ram Satpute मागणीला पक्षातून केराची टोपली दाखवली का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मोहिते पाटलांचं नोटीसीला उत्तर, पण कारवाई नाही. लोकसभा विधानसभा निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजप विरोधात काम केलं, त्यामुळं त्यांच्यावर पक्षानं कारवाई करावी अशी मागणी Ram Satpute यांनी केली होती. त्यांनी प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र पाठवलं. त्यावर त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. त्याला मोहिते यांनी उत्तर दिले. या घटनेला अनेक महिने झाले आहेत, पण मोहिते पाटील यांच्यावर अद्याप भाजपकडून कारवाई झालेली नाहीये. नोटीस नंतर बावनकुळेंकडून मोहितेंचं कौतुक. नोटीस बजावल्यानंतरही Ranjitsinh Mohite Patil यांनी भाजपच्या सदस्य नोंदणी अभियानात भाग घेतला. त्यांनी 1000 सदस्य नोंदवले. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी मोहिते पाटलांना पत्र पाठवून कौतुक केलं. आपल्या समर्पित योगदानाबाबत प्रदेशाध्यक्ष म्हणून आदर आणि अभिमान वाटतो, या शब्दात बावनकुळे यांनी रणजितसिंह मोहिते पाटलांची प्रशंसा केली. त्याचवेळी रणजितसिंह मोहिते पाटलांवरील भाजपचा राग मावळला का, अशी चर्चा Solapur आत सुरू झाली होती. त्यानंतर मार्च महिन्यात Ranjitsinh Mohite Patil यांचे चिरंजीव विश्वतेज सिंह यांच्या विवाहाच्या स्वागत समारंभाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, Chandrashekhar Bawankule यांनी हजेरी लावली होती. पक्षाच्या बैठकीला रणजितसिंह मोहितेंची हजेरी. 2 दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule हे Solapur ला आले होते. बावनकुळेंनी पक्षाची बैठक घेतली. त्या बैठकीला Ranjitsinh Mohite Patil हेही उपस्थित होते. त्यावेळी मोहिते पाटील यांच्यावरील कारवाईबाबत पत्रकारांनी बावनकुळे यांना प्रश्न विचारला. एखाद्या विधानसभा किंवा विधान परिषद सदस्यावर शिस्तभंगाची कारवाई करायची असेल तर तो निर्णय केंद्रीय भारतीय जनता पक्षाकडून घेतला जातो. भाजपच्या केंद्रीय अनुशासन समितीनं लोकांच्या तक्रारी, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेतलंय, त्यावर योग्य तो निर्णय होईल. अनुशासन समितीला जे काय आढळेल त्यानुसार समिती निर्णय घेईल, असं बावनकुळे यांनी सांगून टाकलं. भाजपनं रणजित सिंहांना पक्षात का ठेवलं पाहूया. मोहिते पाटील सोबत असते तर भाजपला Solapur आणि माढा या दोन्ही लोकसभेच्या जागा जिंकता आल्या असत्या, याची जाणीव भाजपला झाली.
त्यामुळं मोहिते पाटील यांना थेट पक्षातून काढण्याबाबत विलंब होत असल्याचं देखील बोललं जात आहे. Ranjitsinh Mohite Patil वगळता बाकी सर्व मोहिते हे सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत आहेत. रणजितसिंह यांनी देखील विधानसभा निवडणुकीनंतर भाजपशी जुळून घेण्याचं ठरवलेलं दिसून येत आहे. त्यांचे कारखाने अडचणीत असताना केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भरपूर मदत केली. आता त्यांच्यापासून दूर झाल्यास पुन्हा वेगळी कारवाई होण्याचा धोका देखील मोहिते पाटील यांना वाटतोय. त्यामुळं मोहिते हे भाजपला चिकटून बसले आहेत. तर भाजप देखील त्यांचा योग्य प्रकारे कसा वापर करता येईल याच्या विचारात आहे. त्यामुळं Ram Satpute स्थानिक पातळीवर मोहिते पाटलांना शिवे देत असले तरी राज्य पातळीवर फडणवीस यांनी मोहितेंना सध्या तरी अभय दिल्याचं दिसून येत आहे. तर मंडळी, मोहिते पाटलांच्या एकंदरीत राजकीय ताकदीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.